इयत्ता 7वी, विषय विज्ञान, धडा 3रा, नैसर्गिक संसाधनाचे गुणधर्म. स्वाध्याय. प्रश्न पहिला. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. तापमान, आकारमान, वस्तुमान, घनता, आर्द्रता, आम्लधर्मी, वजन, उदासीन, आकार. अ. हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता हवेच्या तापमानाप्रमाणे ठरते. आ. पाण्याला स्वतःचा आकार नाही, परंतु निश्चित घनता व वस्तुमान आहेत. ई. पाणी गोठताना त्याचे आकारमान वाढते. ई. उदासीन मृदेचा pH 7 असतो. प्रश्न दुसरा. असे का म्हणतात? हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे. उत्तर. हवेत अनेक प्रकारचे वायू व इतर घटक आहेत. हे सर्व मिश्रणाच्या स्वरूपात एकत्र असतात. त्यांच्या एकट्याच्या अस्तित्वाची जाणीव होत नाही. म्हणूनच हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे असे म्हटले जाते. आ. पाण्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. उत्तर. पाण्यात अनेक प्रकारचे पदार्थ विरघळतात, म्हणूनच त्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. ई. स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. उत्तर. पाण्यात अनेक पदार्थ विरघळू शकतात. आंघोळ करणे, कपडे व भांडी धुणे अशा कामाकरिता पाण्याचा स्वच्छक म्हणून उपयोग करणे सोपे जाते. पाण्यासारखा दुसरा स्वस्त, सहज आणि सोपा पर्याय स्वच्छतेसाठी नाही. म्हणून असे म्हणतात की स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. प्रश्न तिसरा. काय होईल ते सांगा. अ. हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले. उत्तर. हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले की वातावरणातील आर्द्रता वाढेल आणि हवा दमट वाटते. आ. जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले. उत्तर. जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले तर जमिनीत असणारी पोषक द्रव्ये कमी होतील. पीक घेताना रासायनिक खते जास्त प्रमाणात वापरली असतील तर जमिनीचा पोत बिघडेल. जमीन पेरणीयोग्य राहणार नाही आणि पीक योग्यरित्या येणार नाही. प्रश्न चौथा. सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट, ब गट.
अ गट हवा, पाणी, मृदा. ब गट उत्सर्जन क्रिया, प्रकाशाचे विकिरण, आकार्यता. उत्तर हवा, प्रकाशाचे विकिरण, पाणी. उत्तर उत्सर्जन क्रिया. 3. मृदा. उत्तर आकार्यता. प्रश्न पाचवा. खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. अ. रेताड मृदेची जलधारण क्षमता कमी असते. उत्तर बरोबर. आ. ज्या पदार्थामध्ये द्राव्य विरघळते त्याला द्रावक म्हणतात. उत्तर बरोबर. हवेमुळे पडणाऱ्या दाबाला वातावरणीय दाब म्हणतात. उत्तर बरोबर. प्रश्न सहावा. खालील चित्राविषयी स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. उत्तर चित्र अ मध्ये जमिनीला पडलेल्या छेदात पाणी दिसत आहे. हे पाणी द्रव स्वरूपात आहे. चित्र आ मध्ये याच पाण्याचे बर्फ होत आहेत. हवा जास्त थंड झाल्यामुळे पाण्याचे तापमान कमी झाले आहे. बर्फ बनू लागले म्हणजेच तापमान 4 अंश सेल्सिअसपेक्षा कमी होत आहे. 4 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाच्या पाण्याची घनता कमी होते आणि त्याचे आकारमान वाढते. याच तापमानाला पाणी प्रसरण पावते. हे प्रसरण पावणारे पाणी बाणाच्या साहाय्याने चित्र आ मध्ये दाखवले आहे. पाण्याच्या असंगत वर्तनामुळे हा छेद रुंदावलेला दिसतो. प्रश्न सातवा. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. 1. हवेमुळे प्रकाशाचे विकिरण कसे होते? उत्तर प्रकाशकिरणांचे सर्व दिशांना विखुरणे म्हणजेच प्रकाशाचे विकिरण होय. 2. हवेमध्ये काही वायू तसेच धूळ, धूर व बाष्प यांच्या अतिसूक्ष्म कणांचे मिश्रण असते. 3. जेव्हा सूर्याचे किरण हवेतील या सूक्ष्म कणावर पडतात तेव्हाच हा प्रकाश सर्व दिशांनी विखुरतो. अशा रीतीने प्रकाशाचे विकिरण होते. 2. पाण्याचे विविध गुणधर्म स्पष्ट करा. उत्तर पाण्याचे पुढील गुणधर्म आहेत. 1. प्रवाहिता. पाण्याला प्रवाहिता असल्यामुळे ते जलवाहतुकीसाठी उपयोगी ठरते. जनित्राच्या साहाय्याने वीज निर्मिती करताना उंचावरून खाली पडणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचा वापर केला जातो. 2. उत्तम शीतक. तापलेल्या गाड्यांच्या रेडिएटरचे तापमान नियंत्रित करण्यासाठी पाणी वापरले जाते.
3. वैश्विक द्रावक. पाण्यात अनेक पदार्थ विरघळतात म्हणून त्याला वैश्विक द्रावक असे म्हणतात. द्रावक म्हणून पाण्याचा अनेक ठिकाणी उपयोग होतो. उदाहरण कारखाने, प्रयोगशाळा, अन्नपदार्थ शिजवताना. 4. शरीराच्या अंतर्गत होणाऱ्या अनेक जैविक प्रक्रिया उदाहरण पचन, उत्सर्जन इत्यादी क्रिया पाण्यामुळे शक्य होतात. 5. स्वच्छक. आपल्या जीवनातील रोजची कामे पाण्याच्याच मदतीने होतात. अंघोळ करणे, कपडे धुणे, भांडी स्वच्छ करणे इत्यादीसाठी पाण्याचा स्वच्छक म्हणून उपयोग होतो. 3. समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त का असते? उत्तर, समुद्राच्या पाण्यात बरेच क्षार असतात, त्यामुळे त्या पाण्याची घनता जास्त असते. 4. चांगल्या मृदा रचनेचे महत्त्व काय आहे? उत्तर, मृदेच्या रचनेवर जमिनीची सुपीकता अवलंबून असते. चांगली मृदा रचना असेल तर मुळांना पुरेसा ऑक्सिजन पुरवठा होतो. अशा मृदेतून पाण्याचा निचरा चांगला होतो. त्यामुळेच वनस्पतीच्या मुळांना योग्य वाढ होते. प्रश्न पाचवा, मृदेचे विविध उपयोग कोणते? उत्तर, मृदेचे उपयोग पुढीलप्रमाणे आहेत. 1. वनस्पती संवर्धन. वनस्पतीच्या वाढीस मदत करणे. 2. जलसंधारण. मृदा पाणी धरून ठेवत असल्यामुळे आपल्याला 12 महिने पाणी मिळू शकते. 3. आकार्यता. मृदेला हवा तसा आकार देता येण्याच्या गुणधर्मालाच आकार्यता असे म्हणतात. या गुणधर्मामुळे मृदेपासून आपण विविध आकाराच्या वस्तू बनवू शकतो. या वस्तू भाजून टणक करता येतात. उदाहरण माठ, रांजण, पणत्या, मूर्ती, विटा इत्यादी. प्रश्न सहावा, मृदा परीक्षणाची शेतकऱ्याच्या दृष्टीने गरज व महत्त्व काय? उत्तर, शेतकऱ्याला उत्तम पीक येणे अपेक्षित असते. मृदेचे परीक्षण केल्याने त्याला त्याच्या जमिनीतील विविध घटकांचे प्रमाण लक्षात येते. 3. मृदा परीक्षण केल्यानंतर त्याला मृदेचा रंग, पोत तसेच मृदेतील सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण समजते. 4. मृदेमध्ये कोणत्या घटकांची कमतरता आहे आणि ती कशी दूर करावी याचे उपाय कोणते हे मृदा परीक्षणातून समजते. 5. मातीचा सामू, pH आणि विद्युत वाहकता या दोन परीक्षणाचा शेतकऱ्याला विशेष उपयोग होतो. प्रश्न सातवा, ध्वनीच्या प्रसारणामध्ये हवेचे महत्त्व काय? उत्तर, ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी हवेची माध्यम म्हणून आवश्यकता असते. 2. आपल्या कानावर पडणारे सर्व आवाज भोवतालच्या हवेमुळेच आपण ऐकू शकतो. 3. हवेच्या माध्यमातूनच ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतात. 4. हवेचे माध्यम नसेल तर आपण ऐकूच शकणार नाही. म्हणून हवा हीच ध्वनीच्या प्रसारणासाठी महत्त्वाची आहे.
प्रश्न आठवा, पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीजरमध्ये का ठेवू नये? उत्तर, बर्फ होत असताना पाण्याच्या असंगत वर्तनाप्रमाणे ते प्रसरण पावते. 2. 4 अंश सेल्सिअसच्या तापमानाच्या खाली तापमान गेल्यास पाण्याची घनता कमी होते आणि आकारमान वाढू लागते. 3. फ्रीजरमध्ये 4 अंश सेल्सिअसच्या खाली तापमान असल्यामुळे पाणी प्रसरण पावून बाटली फुटू शकते. 4. काचेची बाटली असल्याने तुटक्या काचांनी इजा होईल म्हणून पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीजरमध्ये ठेवू नये.